नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंदकंदनी वरदायनी वैराग्यदायनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. जे मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलवरती जमलेले आहेत, जे परिक्रमा करत आहे, ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे आणि ज्यांची परिक्रमा झालेली आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. सर्वांना ज्ञातच आहे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची जी काही अनुभवाच्या आधारे आम्ही माहिती देण्याचा एक प्रयत्न करत असतो आणि त्या माहितीतून नवीन परिक्रमावासियांना एक छोटंसं मार्गदर्शन मिळावं हीच आमच्या अंतःकरणातून मैयाकडे प्रार्थना आणि एक अपेक्षाही असते आणि एक सेवेचाही भाव असतो. असो, व्हिडिओ बघणारे प्रत्येकजण असतात, प्रत्येकाचे विचार भिन्न भिन्न असतात, प्रत्येकाचे भिन्न भिन्न विचारानुसार प्रत्येकजण आपली प्रतिक्रियाही व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये देत असतात. म्हणून कुठल्याही व्यक्तीनिशी बोलत असताना किंवा कुठल्याही व्हिडिओ बघत असताना मार्गदर्शनकर्त्याकडे आपण ज्यावेळेस दृष्टिकोनानं बघतो तो दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा असतो. बरेच जण माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करतात की बाबा हा बुवा खूप अहंकारी आहे, याला काही येत नाही, याचं कोणी मार्गदर्शन घेऊ नका. ठीक आहे, तुम्ही मार्गदर्शन घ्या अथवा घेऊ नका, मी तुम्हाला आग्रह करत नाही, पण कमीत कमी आपण जर स्वतः दुसऱ्यांना मार्गदर्शन करू शकला, माझं चुकीचं असेल तर तुम्ही स्वतः मला संपर्क करून सांगू शकता. त्यामुळं कधी कोणीही जर एखाद्याला मार्गदर्शन करत असेल तर त्याला तुम्ही वाईट म्हणू नका, कारण सगळेजण ज्ञानी असतात आणि सगळेजण अज्ञानी असतात असं नाही. हा, पण मात्र आपल्याकडे जे काही ज्ञान असेल त्या ज्ञानाने आपण संपूर्ण जगाला देऊन ज्ञानाचा दिवा हा लावत जावा. या नियमाप्रमाणे आजचा जो परिक्रमेबद्दलचा विषय आहे, यंदाची जी परिक्रमा आहे 2024-25ची परिक्रमा आहे. सध्याचा काळ खूपच भयावह आहे, कारण यंदाचा जो विषय आहे आपण बघत आहे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये जाण्या अगोदर जो माघ महिना आत्ताचा जो येऊन गेलेला आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये मागच्या वर्षी आम्ही बघितलं की उष्णतेचं प्रमाण अक्षरशः एकदम कमी प्रमाणात होतं. पण यंदाचा मी ज्यावेळेस थोडंसं अभ्यास केला, जे कोणी मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये गेलेत त्यांच्याशी मी काही संपर्क करून त्यांच्यासोबत जी काही चर्चा झाली त्या चर्चेच्या अनुसार मी आपल्यासमोर हे थोडीशी माहिती प्रदान करत आहे.
बरेच महाशय असतील, आता ते मला ज्ञानही पाजतील, परिक्रमेला न जाता तू आम्हाला सांगतोस, तुला काय जास्त कळतं का? ठीक आहे, बोलणाऱ्याने बोलू द्या, आपलं काम आपण करत राहायचं. तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये मी ज्यावेळेस मागच्या वर्षी डिसेंबर 25ला ओंकारेश्वरला गेलो आणि 28 डिसेंबरला मा नर्मदा मैयाची परिक्रमा सुरू केली, तर तदनंतर मला फेब्रुवारीच्या शेवटच्या नंतर उष्णतेचं प्रमाण अगदी जास्त वाटलं होतं. कारण का की फेब्रुवारीनंतर नॉर्मल ही उष्णता सुरू होत असते सगळीकडे. पण एक विषय असा आहे की मागच्या वर्षी मा नर्मदा मैयाला पूरही आलता, जास्त काळ मा नर्मदा मैयाच्या किनारी ओलावा हा टिकून राहिलेला होता, त्यामुळं उष्णता ही लवकर कधी जाणवली नव्हती. पण आज महाराष्ट्रातील ही जी आजची परिस्थिती आहे, खूप गरमीचं भयानक वातावरण सध्या झालेलं आहे. कारण मागच्या वर्षी तुम्ही जानेवारी जरी परिक्रमा सुरू केली असती ना, तरीही जानेवारीमध्ये सुद्धा तुम्हाला एकदम तुम्ही आनंदाने परिक्रमा पार करू शकत होता. पण आजची परिक्रमा ही करणं खूप कठीण आहे. आज जो जानेवारीमध्ये परिक्रमा सुरू करतायत, केली असेल कोणी, आणि ज्यांनी केली त्यांच्याशी मी संपर्क केला आहे. संपर्क करूनच तुमच्यासोबत मी ही चर्चा करत आहे आणि तुम्हाला माहिती देत. तुम्ही म्हणत असाल की महाराज तुम्ही तर परिक्रमेत गेले नाही, तर मग तुम्ही संपर्क केला कसा? खोटं बोलताय. तर ज्यांच्यासोबत मी मागच्या वर्षी परिक्रमेमध्ये होतो, म्हणजे चालू वाटेमध्ये जे मला भेटले होते, त्यांच्याशी मी संपर्क केला आहे. ते आजही परिक्रमेमध्ये चालत आहे, तर त्यांच्याशी मी संपर्क केला. तदनंतर ज्यांनी मा नर्मदा मैयाची परिक्रमा आज 20 वर्षापूर्वी केली होती, तेही आज परिक्रमेमध्ये आहे. त्यांच्याशीही मी चर्चा केली, फोन करून त्यांच्याशीही मी थोडंसं वातावरणाच्या बद्दलची माहिती घेतली. कारण आमचे जे नवीन परिक्रमावासी आहेत ते परिक्रमेला जाण्यासाठी उत्सुक आहेत, पण काही नोकरदार वर्ग हा कसा असतो, सुट्टीचा कालावधी पाहून परिक्रमा करण्यासाठी जात असतात. मी तर तुम्हाला एक सजेस्ट करू इच्छितो की परिक्रमा सुरू करताना उन्हाळ्याच्या शेवट किंवा उन्हाळा लागल्यानंतर परिक्रमा सुरू करू नका. आणि ज्यावेळेस प्रथमच आपण परिक्रमेला जातो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण ज्यावेळेस परिक्रमेला जातो, तर आपल्या मनामध्ये हा प्रश्न येत असतो की नेमकं आता तिकडं वातावरण कसं असेल, कपडे गरमीचे घेऊन जावेत की थंडीचे घेऊन जावेत, जास्त कपडे नेले तर ओझं कोणी सांभाळावं, याच्यासाठी छोटंसं मार्गदर्शन करणारं आपल्याला कोणीही भेटत नाही. त्यावेळेस माणसाच्या बुद्धीमध्ये खूप प्रकारचे भ्रम निर्माण होत असतात. म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे.
तर मी सांगू इच्छितो, जे कुणी आत्ताच्या या घडीला परिक्रमा सुरू करू इच्छितात त्यांना मी एकच सांगू इच्छितो की तुम्ही गरमीचे कपडे नाही घेऊन गेलात तरी चालेल. आजच्या घडीला, आजच्या वर्षी आणि आजच्या या चालू घडीचं मी बोलत आहे. परिक्रमेमध्ये सध्या गरमीचं वातावरण अत्यंत जास्त आहे. आम्ही ज्यावेळेस मागच्या वर्षी बघितलं, गरमीच्या उष्णतेच्या तापमान वाढल्यामुळे माणसाला उष्णता वाढली तर मनुष्य ती तापमान सहन करू शकत नाही. काही परिक्रमावासियांचं त्या ठिकाणी वैकुंठगमन देखील झालेलं आहे. म्हणून होईल तेवढं तुम्ही हलका कपडा न्या, सफेद कपडा न्या. सफेद कपड्याने तुम्हाला जास्त उन्हाचं झुळूक लागत नाही. पातळ कपडा असल्यामुळे तुम्हाला गरमीही जास्त लागत नाही. त्याच्यामुळे होईल तेवढं सफेद कपडा तुम्ही परिक्रमेत वापरा. आमची माता भगिनी असेल, बंधुवर्ग असेल, पितृवर्ग असेल, सर्वांना एक पातळ कपडा न्या. कुठलीही प्रकारची पॅन्ट वगैरे घेऊन जाऊ नका, जेणेकरून कपडा तुमच्या अंगावरती ओला कपडा जरी असला तर 10 ते 15 मिनिटं तो वाळला पाहिजे. जात असताना कधीही अंगावरती पाण्यामध्ये बुडवून कुठल्याही प्रकारचं उपरणं किंवा कुठल्याही प्रकारची शॉल वगैरे ओलं डोक्यावरती ठेवू नका, पाठीवरती घेऊ नका. तुम्हाला त्याच्यामध्ये उन्हाळीचं प्रमाण हे जास्त वाढत असतं. शरीराचं तापमान थंड करायचं असेल तर शरीराला चालू चालूमध्ये तुम्ही मा मैयाचे किनारे जर चालत असाल तर पायावरती थोडंसं पाणी घ्या. पायावरती पाणी घेऊन तापमान थोडंसं स्थिर करा, शांत करा. त्याच्यामुळं काय होईल, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जास्त त्रास होणार नाही. म्हणून मी एकच सजेस्ट करत आहे की यंदा जे कुणी परिक्रमेला जात आहे, उष्णतेच्या थोडासं तापमान पाहून मग परिक्रमेला जा, ही सूचना मी तुम्हाला दिलेली आहे. दिलेली माहिती योग्य वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.